तेज तम अंश पर, कन्हे जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है।
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अविनाश पाटील यांच्यातर्फे कल्याण येथे दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता सहकार मंदिर हॉल, नमस्कार मंडळ समोर, लाल चौकी, कल्याण पश्चिम येथे पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्ता मेळावा याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि शहापूर येथील
तसेच ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. याप्रसंगी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदेवराव जाधव साहेब यांच्या हातून शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या शुभहस्ते कार्यकर्त्यांना पदाची जबाबदारी देऊन नियुक्तीपत्रे देण्यात आली. तसेच सर्व अधिकारी पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय नामदेवराव जाधव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. सर्वजण एक दिलाने, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने कार्य करतील अशी अपेक्षा केली. यावेळी महाराष्ट्र महासचिव पायस वर्गीस, मुंबई जिल्हा अध्यक्ष सर्जेराव निकम, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अविनाश पाटील, लोखंडे साहेब, कांबळे साहेब व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माननीय श्री चंद्रकांत कणसे यांची अंबरनाथ तालुका संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली.
शासन पक्षाची आज कल्याण डोंबिवली शहरामध्ये मिटिंग घेतलेली आहे आणि ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष अविनाश पाटील यांनी या मिटिंगचं आयोजन केलं होतं. येणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती स्वबळावरती लढवणं हा आपल्या पक्षाचा उद्देश आहे आणि त्यासाठी आजची ही मिटिंग झाली होती. आणि या महाराष्ट्राला बेरोजगारी मुक्त करणं, भ्रष्टाचार मुक्त करणं, घराणेशाही मुक्त करणं आणि गुंडागर्दी मुक्त करणं याच उद्देशाने आम्ही पहिल्या फळीतील सर्व तरुणांना राजकारणामध्ये घेऊन येणार आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये क्रांती करणार आहोत, हे आमचं उद्दिष्ट आहे. आम्ही सर्वच्या सर्व जागा लढवणारे हीच आमच्यासाठी पहिली क्रांतीची गोष्ट आहे, कारण प्रस्थापित पक्षांच्या त्याच त्याच आश्वासनांना आणि त्या कार्यप्रणालीला लोक कंटाळलेले आहेत आणि म्हणून लोक एक नवीन पर्याय शोधत होते आणि म्हणून नियतीने आमच्याकडून नवीन पक्षाचा जन्म करून घेतलेला आहे किंवा नवीन पक्षाचा उदय हा जनतेच्या रेट्यामधून आणि नियतीच्या त्या उदरातून झालेला आहे.
धन्यवाद.